नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रवासावर निघालो आहोत जो तुम्हाला विचार करायला लावेल, तुम्हाला प्रेरणा देईल आणि कदाचित तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देईल. ही कहाणी आहे एका अशा तरुणाची ज्याने कॉम्प्युटर कसा दिसतो हे कधी पाहिलं नव्हतं, पण आज तो हजारो लोकांना डिजिटल जगतात यशस्वी कसं व्हायचं हे शिकवत आहे. ही कहाणी आहे Jotiram Sapkal यांची. एका अशा गावात ज्योतिराम यांचा जन्म झाला जिथे वीज नव्हती, टेलिव्हिजन नव्हता आणि गावात यायला साधा पक्का रस्ताही नव्हता. तिसरीपर्यंतच गावात शाळा होती आणि पुढच्या शिक्षणासाठी रोज 12 किलोमीटरची पायपीट अटळ होती. लहानपणी खूप कमी बोलणारे, आत्मविश्वास नसलेले आणि संपूर्ण शिक्षण मराठी माध्यमातून झालेले ज्योतिराम आज एक यशस्वी Digital Coach आहेत. यांचा हा प्रवास सोपा नव्हता. अनेक अडचणी आल्या, अनेकदा अपयश आलं, पण प्रत्येक वेळी ते स्वतःला एकच वाक्य सांगायचे, असं काम करा की जे तुम्हाला ओळखत नाहीत ते ओळखतील आणि जे ओळखतात त्यांना तुमचा अभिमान वाटेल. हे एक वाक्य त्यांना प्रत्येक संकटातून बाहेर काढायला मदत करायचं. तुमच्याही आयुष्यात असे एखादं वाक्य, एखादी व्यक्ती असायला हवी जे तुम्हाला नेहमी पुढे जाण्यासाठी बळ देईल. 12वीनंतर ज्योतिराम मुंबईत आले. एका लहानशा खोलीत तब्बल 36 लोकांसोबत ते राहत होते. इथे आल्यावर त्यांनी कॉम्प्युटर शिकायचं ठरवलं. अनेकांनी त्यांना नाउमेद केलं, अरे तुझं शिक्षण मराठीतून झालंय, तुला नाही जमणार हे, पैसे वाया जातील तुझे. पण ज्योतिराम यांनी कुणाचं ऐकलं नाही. मोठ्या भावाने दिलेल्या पैशातून त्यांनी कॉम्प्युटर कोर्सला प्रवेश घेतला. सुरुवातीला काहीच जमत नव्हतं, पश्चातापही झाला, पण त्यांनी हार मानली नाही. जोपर्यंत आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करत नाही तोपर्यंत लोक आपल्याला ओळखणार नाहीत, हा विचार करून त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली आणि लवकरच ते कॉम्प्युटरमध्ये पारंगत झाले. एके दिवशी रस्त्यावर एका उद्योजकाचं भाषण ऐकून त्यांच्या मनात व्यवसायाचं बीज रोवलं गेलं. त्यांनी नोकरी करत, लोकांना ऑब्झर्व्ह करत व्यवसाय कसा चालतो हे शिकायला सुरुवात केली. शिक्षण पूर्ण झाल्यावर ज्योतिराम यांनी साताऱ्यामध्ये स्वतःचं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू करायचं ठरवलं. जागा फायनल झाली, सगळी तयारी झाली, पण अचानक पेपरमध्ये बातमी आली की साताऱ्यात रोज 3 ते 4 तास लाईट जाणार. हा त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता, कारण इन्व्हर्टर घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. स्वप्न डोळ्यासमोर तुटताना दिसत होतं. निराश होऊन ते आपल्या गावी परतले. गावी परतल्यावर काय करावं हेच सुचत नव्हतं. दिवसभर जनावरांच्या मागे फिरायचं आणि एका दगडावर शांत बसायचं. अनेकदा रडूही यायचं. आयुष्य अनेकदा आपल्याला अनपेक्षित वळणावर आणून उभं करतं. ज्योतिराम यांच्यासोबतही असंच झालं. पुण्यामध्ये नोकरीच्या नावाखाली त्यांची फसवणूक होता होता राहिली. या घटनेने ते खचले नाहीत, तर अजून कणखर झाले.
मुंबईत परतल्यावर एका नातेवाईकाच्या मदतीने त्यांनी तीन मित्रांसोबत मिळून तीन कॉम्प्युटरवर आपलं पहिलं कॉम्प्युटर सेंटर सुरू केलं. व्यवसाय चांगलाच चालला होता. पण एक दिवस असं काहीतरी घडलं ज्यांनी त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. एका कार्यक्रमात 40 ते 50 मुलांसमोर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बोलावलं, पण ज्योतिराम जागेवरून उठू शकले नाहीत. उभे राहिले, पण तोंडातून एक शब्दही फुटेना. अंग थरथरत होतं. काहीही न बोलता ते तडक घरी निघून आले. रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी दोन शिक्षकांनी त्यांना टोकलं, "तुला 50 मुलांसमोर बोलता येत नसेल तर तू व्यवसाय काय करणार? बंद कर आणि घरी जा." हे शब्द त्यांच्या जिव्हारी लागले. पण त्याचवेळी त्यांनी निश्चय केला, पुढच्या एका वर्षात मी 1000पेक्षा जास्त लोकांसमोर भाषण करून दाखवेन. आणि मग सुरू झाला एक नवीन प्रवास. त्यांनी मराठीतून MBA करायला सुरुवात केली. तिथे त्यांना प्रेझेंटेशन देण्याची संधी मिळाली आणि हळूहळू त्यांची बोलण्याची भीती नाहीशी झाली. एका वर्षाच्या आत त्यांनी तब्बल 1500 विद्यार्थ्यांसमोर एक तास भाषण केलं. देव आपल्याला नेहमी संधी देत असतो, फक्त ती ओळखता आली पाहिजे आणि त्यावर मेहनत घेता आली पाहिजे. पुढच्या काही वर्षांनी ज्योतिराम यांनी अनेक व्यवसाय सुरू केले. Coaching classes, stationery, pre school, पतसंस्था आणि डिजिटल मार्केटिंग एजन्सी. काही व्यवसायात नुकसान झालं, काही पार्टनरशिपमध्ये फसवणूक झाली, पण प्रत्येक अनुभवातून ते खूप काही शिकले. मार्च 2019मध्ये त्यांची डिजिटल एजन्सी बंद करावी लागली. पुन्हा एकदा आयुष्य थांबल्यासारखं वाटलं, पण त्यांच्या अनुभवाने त्यांना एक नवी वाट दाखवली. त्यांनी ठरवलं की आता उद्योजकांना Digital Marketing शिकवायचं. त्यांनी व्हॉट्सअप बिझनेस ब्लूप्रिंट नावाचा एक डिजिटल कोर्स तयार केला आणि पाहता पाहता 500पेक्षा जास्त लोकांनी तो विकत घेतला. Digital Coach म्हणून त्यांच्या नवीन प्रवासाला सुरुवात झाली. आणि मग आला लॉकडाऊन. सगळे व्यवसाय बंद झाले. त्यांच्यासमोर दोन पर्याय होते. एक तर सगळं सोडून कुटुंबासोबत गावी जायचं किंवा मुंबईत एकटं राहून स्वतः जेवण बनवून उद्योजकांना डिजिटल जगतात उभं राहायला मदत करायची. ज्योतिराम यांनी दुसरा मार्ग निवडला. पुढचे 6 महिने त्यांनी सकाळी 5:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत काम केलं. स्वतः शिकायचे, उद्योजकांना शिकवायचे, व्हिडिओ रेकॉर्ड करायचे, एडिट करायचे आणि अडचणी आल्या तर त्यांना सपोर्टही करायचे. या 6 महिन्यांनी त्यांना आणि त्यांच्यासोबत जोडलेल्या उद्योजकांना खूप मोठा आत्मविश्वास दिला. मित्रांनो, Jotiram Sapkal यांचा हा प्रवास आपल्याला खूप काही शिकवतो. पण जाता जाता ते आपल्याला व्यवसायात यशस्वी होण्यासाठी पाच महत्त्वाच्या पायऱ्या सांगत आहेत, ज्या तुम्ही आजपासूनच वापरू शकता. 1. Research. तुमचा व्यवसाय सुरू करण्याआधी तुमचे ग्राहक कोण आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, हे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून चांगल्या प्रकारे समजून घ्या. 2. Strategy. तुम्ही तुमच्या ग्राहकांपर्यंत कसे पोहोचणार? जाहिरातींमधून की कॉन्टेंट मार्केटिंगमधून? कोणते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरणार? याची एक पक्की रणनीती तयार करा. 3. Systems. तुमचा व्यवसाय डिजिटली ग्रो करायचा असेल तर सिस्टम्स असणं खूप महत्त्वाचं आहे. Website, landing page, social media optimization यांसारख्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा.
4. Traffic generation. ग्राहक मिळवणे. सोशल मीडियाचा वापर फक्त टाइमपाससाठी नाही, तर तुमच्या व्यवसायाकडे लोकांना आकर्षित करण्यासाठी करा. फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन यांसारख्या प्लॅटफॉर्मचा योग्य वापर करा. 5. ऑटोमेशन. स्वयंचलित प्रणाली. जी कामं एखादी व्यक्ती करते, तीच कामं एखादं टूल करू शकतं. तुमच्या कंपनीतील कोणती कामं तुम्ही ऑटोमेट करू शकता याचा विचार करा. यामुळे तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. तर मित्रांनो, ही होती Jotiram Sapkal यांची कहाणी. एका सामान्य तरुणाची, एका असामान्य प्रवासाची. यांची ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते की परिस्थिती कितीही वाईट असली तरी योग्य वेळी, योग्य दिशेने आणि सातत्याने प्रयत्न केले तर यश नक्की मिळतं. आजपासूनच Digital Marketing शिकायला सुरुवात करा आणि आपल्या व्यवसायाला एका नव्या उंचीवर घेऊन जावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP The Entrepreneurला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.